श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने माणसाच्या आयुष्यात कोणते बदल होतात हे पाहणार आहोत. भगवान श्रीकृष्ण सांगतात की सूर्यदेवाला असे जल कधीही अर्पण करू नका. सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची योग्य पद्धत काय आहे ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. एकदा नारद मुनी भगवान श्रीकृष्णाकडे आले आणि त्यांना विचारू लागले की हे प्रभू, सूर्याला पाणी देण्याचे काय कारण आहे? सूर्याकडे पाणी का दिले जाते? सूर्याला पाणी देण्याचे फायदे काय आहेत आणि सूर्याला पाणी देण्याची उत्तम पद्धत कोणती? तेव्हा भगवान श्रीकृष्ण नारद मुनीला म्हणतात की हे देवर्षी, तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारला आहे. सूर्यदेवाची उपासना अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. प्रत्येक व्यक्तीने सूर्याला जल अर्पण करावे. हे बाबत देवर्षी मी तुम्हाला एक अशी कथा सांगतो, ते तुम्ही नक्कीच ऐका, ज्यामुळे तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर त्या कथेमध्ये मिळतील आणि जो कोणी ही कथा ऐकतो त्यालासुद्धा सूर्यदेवाच्या जल अर्पण करण्याचे पुण्य मिळते. चला तर मग या कथेला सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण प्राचीन काळी एका नगरीमध्ये विनायक नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचं नाव पद्मावती होतं. तर ही दोघं खूप असे हुशार होते. विनायक सर्व गुणसंपन्न होता, म्हणजे त्याला शास्त्राचं सर्व ज्ञान हे होतं. ते आपल्या ज्ञानाचा कधीही सदुपयोग त्यांनी केला नाही. त्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग केवळ पैसा कमवण्यासाठी केला. विनायकांनी आयुष्यात कधीही परोपकार केला नाही. सूर्यदेवाला कधीही जल अर्पण केले नाही. तो अत्यंत स्वार्थी आणि परोपकारी होता. मग एके दिवशी जंगलातून जात असताना विषारी साप चावल्याने विनायकाचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर यमाच्या दूतांनी विनायकला यमलोकात नेले. तेथे यमराजाने विनायकच्या पापाचे आणि पुण्याचे मूल्यमापन केले आणि विनायकला नरकात टाकले. विनायक अनेक वर्ष नरकात शिक्षा भोगू लागला आणि मग त्याचे प्रायश्चित्त म्हणून पुन्हा मनुष्य जन्म झाला. त्याचा दुसरा जन्म एका गरीब शूद्राच्या घरी झाला. त्याच्या दुसऱ्या जन्मात तो मोठा होताच त्याच्या वडिलांनी त्याचं लग्न लावून दिलं आणि मग तो आपल्या बायकोसोबत जंगलातल्या झोपडीत राहू लागला. लग्नानंतर शूद्राला अनेक वर्षे मुलं झाले नाहीत, त्यामुळे तो आणखीनच दुःखी झाला. परंतु त्याचा त्रास तिथेच थांबला नाही. काही वर्षांनी दैवसंयोगाने त्याच्या शरीरात एक भयंकर रोग निर्माण झाला आणि त्याला गंभीर कुष्ठरोग झाला आणि त्याच्या शरीरावर असंख्य जखमा झाल्या. तो यापुढे कोणतेही काम करू शकत नव्हता. त्याची पत्नी एक निष्ठावान स्त्री होती. ती पतीला देव मानून त्याची रोज पूजा करायची. ती त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था करायची, त्याला आंघोळ घालायची.
तो शूद्र अनेक वेळा आपल्या मनात विचार करत असे की आपल्या जन्माच्या कोणत्या पापामुळे मला हा कुष्ठरोग झाला आहे. तो विचार करून तो अत्यंत निराश आणि दुःखी असायचा. मग एके दिवशी कुष्ठरोगी शूद्राची पत्नी, जी एका साधूला त्याच्या दारात भेटायला आली होती, तिने त्या संताची खूप सेवा केली. त्यावर प्रसन्न होऊन संताने कुष्ठरोगाच्या पत्नीला वर मागण्यास सांगितले. तेव्हा कुष्ठरोगाच्या पत्नीने उत्तर दिले की महात्मा, माझ्यासाठी माझा नवरा हा सर्वस्व आहे, तोच माझा गुरु आहे. म्हणून तुम्हाला विनंती करते की माझ्या पतीचा आजार बरा करून त्यांना पूर्वीप्रमाणे बनवा. त्यावर ऋषी महात्मा म्हणाले, हे देवी, तुमच्या पतीला हा रोग त्याच्या मागील जन्माच्या कर्मामुळे झाला आहे. मी त्यात हस्तक्षेप करू शकत नाही. देव माणसाला त्याच्या पापाची शिक्षा नक्कीच देतो, ते कोणीही चुकवू शकत नाही. पण हा आजार टाळण्यासाठी मी एक तुला उपाय नक्की सांगू शकतो. हा उपाय कर, तुझ्या पतीचा आजार नक्कीच बरोबर होईल. तुम्ही तुमच्या पतीसोबत सूर्यदेवाचा आश्रय घ्या आणि रोज सूर्यदेवाची पूजा करा. सूर्यदेवाच्या कृपेने तुझा पती शापातून मुक्त होईल, त्याला कामदेवाचे रूप प्राप्त होईल. तेव्हा त्या साधू महात्म्याने या स्त्रियाला सूर्यदेवाची उपासना करण्याची पद्धत सांगितली. ती पद्धत जाणून कुष्ठरोगाच्या पत्नीने आपल्या पतीसह सूर्यदेवाची पूर्ण भक्तिभावाने पूजा केली आणि काही दिवसातच तिचा नवरा पूर्ववत झाला. सूर्यदेवाच्या कृपेने त्याला सुंदर रूप, मजबूत शरीर आणि संपत्ती मिळाली आणि तो कोळी शूद्र खूप असा श्रीमंत झाला. आता मी तुम्हाला सूर्यदेवाला प्रसन्न करण्याची पद्धत आणि मंत्र सांगतो, ज्यामुळे मनुष्याचे सर्व रोग दूर होतात आणि त्याला उत्तम आरोग्य आणि सुख समृद्धी मिळते. श्रीकृष्ण म्हणतात की हे नारदजी, दररोज सूर्यदेवाला जल अर्पण करणे हा एक नियम आहे जो एखाद्या व्यक्तीच्या जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतो. सूर्याची शक्ती इतकी अलौकिक आहे की त्याशिवाय संपूर्ण पृथ्वी ही नष्ट होऊ शकते. सूर्यदेव हा प्रकाशाचा सकारात्मक इंद्रियावर नियंत्रण ऊर्जा देतो. फक्त सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने सर्व संकटे हे दूर होतात. जगातील प्रत्येक समस्येचे समाधान फक्त सूर्यदेवाकडे आहे. सूर्यदेवाची उपासना केल्याने आत्मा हा शुद्ध होतो आणि मनोबल वाढते. सूर्योदयाच्या वेळी सूर्याच्या किरणामुळे वातावरण शुद्ध होते आणि सकारात्मक होते. तर काय करायचंय, रोज सकाळी स्नान करून मंत्र उच्चार करताना सूर्यदेवाला आपल्याला जल अर्पण केल्यास सूर्याच्या वेळी सूर्याच्या किरणामुळे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. रोज सकाळी स्नान करून सूर्याला मंत्रोच्चार करत जल अर्पण केल्यास अनेक फायदे होतात. कुंडलीतील इतर ग्रहाप्रमाणे सूर्य शुभ किंवा अशुभ स्थितीत असल्यामुळे जीवनावर शुभ किंवा अशुभ प्रभाव पडतो. कुंडलीत सूर्य शुभ स्थितीत असेल तर आपल्याला समाजात पूर्ण मान सन्मान, प्रतिष्ठा आणि कीर्ती मिळते. कुंडलीत सूर्य जर अशुभ स्थितीत असेल तर विपरीत परिणाम आपल्याला प्राप्त होतात. त्यामुळे जर तुमच्या कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत करायची असेल तर ज्योतिषात काही गोष्टी ह्या सांगितल्या आहेत, ते करायच्या आहेत. तर पाण्यात आपल्याला सूर्यदेवाला पाण्याने आपल्याला जल अर्पण करायचं आहे. पण अनेकजण सूर्याला जल अर्पण करतात, परंतु जल अर्पण करताना ते चुकीच्या पद्धतीने करतात. जल अर्पण करून सूर्याचा अपमान करू नये. असं चुकीच्या पद्धतीनं जल अर्पण करून आपल्याला सूर्याचा अपमान करायचा नाही. त्यामुळे अनेक संकटाला हे आपल्याला सामोरे जावे लागते. शास्त्रानुसार सूर्यदेव नाराज झाल्यास व्यक्तीची बुद्धी नष्ट होते आणि त्याला सर्व बाजूनी अपमान हा सहन करावा लागतो. अशा व्यक्तीची दृष्टी जाते, त्याला निकृष्ट अन्न मिळते, परिणामी त्या व्यक्तीचे ज्ञानही नष्ट होते, त्याची स्मरणशक्ती कमकुवत होते. वडील आणि मुलामध्ये विनाकारण वाद होऊ लागतात. जेव्हा सूर्यदेव कोपतात ना, तेव्हा त्या व्यक्तीवर चुकीचे आरोप केले जातात आणि नकळत अनेक गुन्हेही करतात. म्हणून माणसाने दुष्कर्म करून सूर्यदेवाला कधीही नाराज करू नये. सर्वप्रथम सूर्याला अर्घ अर्पण करण्याचा अर्थ काय हे आपण पाहूया. सूर्याला अर्घ अर्पण करणे म्हणजेच काय, तर सूर्यदेवाला भक्तिभावनेने जल अर्पण करणे. परंतु लक्षात ठेवा, जर तुम्ही हाताची ओंजळ बनवून सूर्यदेवाला अर्घ देत असाल तर हाताची तर्जनी आणि अंगठे एकमेकांना जोडून ठेवू नका, म्हणजेच एकमेकांना स्पर्श करून जल हे देऊ नका. दोन्ही हाताचे अंगठे लांब ठेवा. तर्जनी आणि अंगठा एकत्र ठेवला तर ती राक्षसी मुद्रा बनते आणि त्या आसनावर सूर्यदेवाला अर्घ करणे म्हणजे अशुभ मानले जाते. भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्घ अर्पण करत असले तरी ते पात्र नेहमी सूर्योदयाच्या वेळी अर्पण करावे. उगवत्या सूर्याची उपासना करणे नेहमी शुभ मानले जाते. काही कारणास्तव सकाळी सूर्याला अर्घ देणे जमले नाही तर 2 तासांनी जल अर्पण करावे. तांबे ही सूर्यदेवाची आवडती वस्तू मानली जाते. त्यामुळे सूर्याला जल अर्पण करण्यासाठी फक्त तांब्याचे भांडे वापरावे. इतर धातूच्या पात्रात सूर्याला अर्घ अर्पण करून काहीही फायदा होत नाही. जगाला प्रकाशित करणे, त्याचे संचलन करणे, शरीराला त्याच्या तेजाने प्रकाश देणे आणि पोटातील अन्न जठराच्या आगीच्या रूपात पचवणे हे काम भगवंताने सूर्यावर सोपवले आहे. या कारणास्तवच तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी प्यायल्याने माणूस पोटाशी संबंधित आजारापासून मुक्त होतो. ते तांब्याचे पात्र गंगाजलाने किंवा पवित्र नद्याचे पाणी भरावे. ते शक्य नसेल तर शुद्ध पाणी वापरावे. अर्घ कधीही नुसत्या पानाने अर्पण करू नये. मुख्यतः कोणतेही लाल फूल, लाल चंदन आणि अक्षदा पाण्यासोबतच त्या पात्रात टाकूनच आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचे असते. सूर्यदेवाला अर्घ अर्पण करण्याची योग्य वेळ म्हणजे सूर्य जेव्हा लाल असतो, म्हणजे सकाळी जेव्हा सूर्य लाल दिसतो त्यावेळी अर्घ दिल्याचे उत्तम फळ मिळते. जर एखाद्या व्यक्तीने सूर्याची पूजा करण्याचा संकल्प केला असेल तर हा संकल्प कधीही मोडू नये. आपण जेवढ्या दिवसाचा संकल्प केला आहे ना, तेवढेच दिवस आपल्याला सूर्याला अर्घ द्यावे लागते. संकल्प पूर्ण करता येत नसेल तर असा संकल्प तुम्ही करू नका. त्यामुळे सूर्यदेव हे संतापतात. श्रीकृष्ण म्हणतात की हे वत्स, सूर्यदेवाचा महिमा अपरंपार आहे. आपण दररोज त्याचे आभार मानलेच पाहिजे, परंतु मुख्यतः रविवार हा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो. त्यामुळे कुंडलीतील सूर्यदोष काढून टाकण्यासाठी रविवारी विशेषतः सूर्यदेवाचे व्रत करावे आणि सूर्याशी संबंधित वस्तूचे दान करावे. सूर्यदेवाशी संबंधित वस्तू म्हणजे तांबे, गहू, गोड, चंदन आणि पिवळ्या रंगाचे कापड इत्यादी. रविवारी या वस्तूचे दान केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. जर ती व्यक्ती आजारी असेल किंवा घरी असेल तर घरात दोष असेल किंवा इतर कोणतीही समस्या असेल तर तो सूर्यदेवाला अर्घ देऊन आपल्याला ते समस्यावर मात करता येत असते. शास्त्रात मानस पूजेची देखील तरतूद आहे. म्हणजे सूर्यदेवाला आपल्या मनातच अर्घ तुम्ही देऊ शकता आणि जर काही कारणास्तव सूर्यदेव दिसत नसेल तर त्याचे स्मरण करून तुम्ही पूर्वेकडे तोंड करून त्यांना अर्घ हे देऊ शकता. परंतु सूर्याला प्रार्थना करण्याचा तुमचा संकल्प तुम्ही कधीही मोडू नका. तर अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने सूर्यदेवाला अर्घ अर्पण करण्याची पद्धत आणि सूर्यदेवाला अर्घ अर्पण केल्याचा मंत्र हा सांगितला आहे. ओम भास्कराय विघ्नये दिवाकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात हा सूर्यदेवाला जल अर्पण करण्याचा मंत्र आहे. तुम्हाला हा मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. तो तुम्ही सूर्याला जल अर्पण करताना हा मंत्र नक्कीच म्हणा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.